दादा एवढी वेळ पदरात घ्या, पांघरून घाला, असे प्रकार चालणार नाहीत. पांघरून घालून माझं पांघरून फाटून गेलंय, आता माझ्याकडे पदरही शिल्लक नाही. गंभीर गुन्ह्यांवर मकोका लावला जाईल. ही आहे अजित पवारांच्या भाषणातली काही विधानं. अजितदादांच्या भाषणाची शैली नेहमीच मिश्किल असते आणि त्याच शैलीत त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांचे आणि नेत्यांचे कान टोचलेत. पण याच्या पुढे जाऊन अजितदादांच्या भाषणाचे काही गंभीर अर्थ सुद्धा निघतात. ते बघण्याआधी अजितदादा नेमकं काय बोललेत हे सविस्तर बघू. बीडच्या परिसरामध्ये सध्या वेगवेगळ्या बातम्या वाचत असतो, मात्र जिथे तथ्य असेल तिथे कारवाई होईल. माझ्या कामाची पद्धत थोडी वेगळी आहे. मंजूर झालेल्या कामांमध्ये वेडावाकडा प्रकार झाला तर मी सहन करणार नाही. मला छत्रपती शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करायचं आहे. विकासाची कामं करताना कोणी खंडणी मागण्याचा प्रकार करू नये. माझ्या कानावर आल्यास मी मकोका लावायला मागे पुढे बघणार नाही, असं अजित पवार म्हणाले. अजितदादा हे बोलले कुठं आणि तिथे कोण कोण उपस्थित होतं हे बघू, म्हणजे आपल्याला अजितदादांच्या भाषणाचे नेमके अर्थ काय आहेत हे समजून घेणं थोडं सोपं होईल. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची सूत्र हातात घेतल्यानंतर ते गुरुवारी पहिल्यांदाच बीडच्या दौऱ्यावर आले होते. अजितदादांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हा नियोजन समितीची पहिली बैठक पार पडणार होती, पण त्या बैठकीला उपस्थित राहण्याच्या आधी अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयाला भेट दिली आणि आपल्या कार्यकर्ते आणि नेत्यांचे कान टोचले. तिथे dhananjay munde यांच्यासह बीड जिल्ह्यातले नेते कार्यकर्ते उपस्थित होते. आता अजितदादांच्या भाषणाचे अर्थ काय आहेत हे समजून घेऊ. त्यातला पहिला अर्थ म्हणजे अजितदादांचं हे भाषण म्हणजे अप्रत्यक्षपणे हा धनंजय मुंडेंनाच इशारा असल्याचं मानलं जात आहे. विकासाची कामं करताना कोणी खंडणी मागण्याचा प्रकार करू नये. माझ्या कानावर आल्यास मी मकोका लावायलाही मागे पुढे बघणार नाही. बाहेरच्या उद्योजकांना त्रास झाल्यास गुन्हे दाखल केले जातील. या विधानांचा आणि धनंजय मुंडेंचा काही संबंध आहे का हे समजून घेऊ. santosh deshmukh यांच्या हत्याकांडानंतर खंडणी प्रकरण समोर आलं. या खंडणी प्रकरणात walmik karad चं नाव समोर आलं आणि walmik karad आणि dhananjay munde यांच्या संबंधांवर चर्चा सुरू झाली. या प्रकरणात suresh dhas यांनी उडी घेतली आणि खंडणी प्रकरण dhananjay munde यांच्या संमतीनेच घडलं असे आरोप धस यांनी सातत्याने dhananjay munde यांच्यावर केले. त्यामुळे बीडमधल्या खंडण्या, walmik karad आणि dhananjay munde यांच्या संबंधांवर जवळपास सगळेच राजकारणी बोलतात. त्यामुळे अजितदादांची ही विधानं धनंजय मुंडेंनाच इशारा असल्याचं बोललं जात आहे. आता बघूयात अजितदादांच्या भाषणाचा दुसरा अर्थ. अजितदादा म्हणतात, विकासाची कामं करताना कोणी खंडणी मागण्याचा प्रकार करू नये. माझ्या कानावर आल्यास मी मकोका लावायलाही मागे पुढे बघणार नाही. ही विधानं अजितदादांनी आपल्या नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या पुढे केलीत.
याचा अर्थ काय? बीडमधली गुन्हेगारी आणि त्याला असलेला राजाश्रय अजितदादांनी अप्रत्यक्षपणे मान्य केलंय का? गुन्हेगारीला राजाश्रय दादांच्या पक्षातल्या नेत्यांनीच दिलाय का? आणि दिला नसेल तर ही विधानं अजितदादांनी आपल्या कार्यकर्त्यांपुढे आणि नेत्यांपुढे का केली? त्यामुळे अजितदादांनी बीडची गुन्हेगारी आणि त्याला मिळालेला राजाश्रय अप्रत्यक्षपणे कबूल केलाय असाही अर्थ काढला जाऊ शकतो. आता बघूयात अजितदादांच्या भाषणाचा तिसरा अर्थ. अजितदादा म्हणाले, मला सगळ्यांनी चांगल्या कामाला साथ दिली पाहिजे, त्यात मी अधिकारीही बघणार नाही. काही काही अधिकाऱ्यांना इथे बरीच वर्ष झाली आहेत, त्यातही मी दुरुस्त्या करणार आहेत. आता suresh dhas यांनी दोनच दिवसांपूर्वी असंच काहीसं विधान केलं होतं. ते म्हटले, परळीत काही अधिकारी वीस वर्षांपासून एकाच पोस्टवर आहेत. या अधिकाऱ्यांना कोणत्या मुख्यमंत्र्यांनी एकाच पोस्टवर राहण्याची परवानगी दिली याची माहिती घेण्यासाठी मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र देणार आहे. anjali damania यांनीही असंच काहीसं विधान केलं, तेही एक पाऊल पुढे जाऊन. त्यांनी असा आरोप केला की परळीत सगळे प्रमुख अधिकारी एकाच जातीचे नेमलेले आहेत. म्हणजे धसांनी आणि दमानिया यांनी केलेल्या आरोपांना अजितदादांनी एक प्रकारे दुजोरा दिलाय. हा अजितदादांच्या भाषणाचा तिसरा अर्थ असू शकतो. आता अजितदादांच्या भाषणाचा आणखी एक महत्त्वाचा अर्थ काय आहे हे बघूया. अजितदादांच्या भाषणातली आणखी काही विधानं बघू. दादा एवढी वेळ पदरात घ्या, पांघरून घाला असे प्रकार चालणार नाहीत. तुमच्या चुकांवर पांघरून घालून माझं पांघरून फाटून गेलंय. याचा अर्थ काय? बीडमधली गुन्हेगारी, खंडणीखोरी अजितदादांच्या डोळ्यादेखत घडत होती आणि दादांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलंय का? याच्या आधी बीडमध्ये कोणाच्या चुकांवर पांघरून घालून अजितदादांचं पांघरून फाटलंय? थोडक्यात काय तर अजितदादांनी बीडमधल्या कुठल्या तरी नेत्याच्या गंभीर गुन्ह्यांवर पांघरून घातलं का, हा प्रश्नही आहे आणि अजितदादांच्या विधानाचा अर्थही आहे. अजितदादांची भाषणं नेहमी गाजतात कारण ती मिश्किल असतात. भाषणात त्यांच्या मिश्किलपणा होताच, पण त्याचे काही गंभीर अर्थही होते आणि ते सगळ्यांना विचार करायला लावणारे होते. अजितदादांचं बीडच्या राष्ट्रवादी कार्यालयातलं हे भाषण तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि द पॉलिटिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. धन्यवाद.